नमस्कार मैत्रिणींनो, सातवा नवरात्राच्या माझ्या यूट्यूब परिवाराला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. काल रात्री देवी ही अशी आहे, रागात आहे अशी दिसते, पण गाढवा बसलेली आहे, केस विखुरलेले आहे, मुखातून अग्नी बाहेर पडत आहे. शिव तिचे शिव देवीला शरण आलेले आहेत. घाबरू नका, सगळ्या देवींमध्ये ही देवी सगळ्या सौम्य रूपात आहे. देवी कालरात्रीची पूजा ही रात्री केली जाते. देवी कालरात्रीला गुळाचा भोग लावला जातो. आज जादू टोना तंत्र विद्या जर शत्रू तुम्हाला ता त्रास देत असेल तर का काल रात्री देवीला शरण जा. हे जगदंबे, हे आईसाहेब, माझ्या रक्षण कर. गुळाचा भोग लावा काल रात्री देवीला. तुमचं शब्द, तुमची प्रार्थना नक्की स्वीकार करील. ओम दुर्गाय नमःचा जप करा किंवा ओम ह्रीं क्लीं चामुंडाय देवीला देवीला लाल चुनरी अर्पण करा. देवीचं स्वरूप जरी काळं आहे पण रंग मात्र लाल आहे.